भारतीय जनता पक्षाला किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी अशा प्रकारची देशद्रोही विधानं किती केली तरी त्याची भोवत नाही हा विजय शहा नावाचा जो माणूस आहे याने अशा प्रकारची अनेक विधानं यापूर्वी केली मध्य प्रदेशमध्ये जातीय दंगली घडवणं हिंदू मुसलमानामध्ये भांडणं लावणं अशा प्रकारची टोकाची विधानं करणं यासाठी शाह हा प्रसिद्ध आहे ज्या सोफिया कुरेशी यांची नियुक्ती संरक्षण मंत्रालयानं केली जगाला दाखवण्यासाठी की आम्ही किती सेक्युलर आहोत आणि ती, कुरेशी ती चा, चा, सोफिया कुरेशी जी आहे तिचं संपूर्ण कुटुंब झाशीच्या राणीच्या युद्धापासून भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात लढते आहे अशा सोफिया कुरेशीला पाकिस्तानची किंवा आतंकवाद्याची बहीण म्हणणं यासारखा मोठा राष्ट्रद्रोह नाही खरं म्हणजे नरेंद्र मोदी हे खरे राष्ट्रभक्त प्रधानमंत्री असतील आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री खरोखर राष्ट्रभक्त असतील त्यांनी या विजय शहाची हकलपट्टी करून त्याला अटक केली पाहिजे राष्ट्रद्रोहाच्या फालतू गुन्ह्याखाली अनेकांना अटका झाल्या काळामध्ये मग हा विजय शाह तुमचा मोदींचा जावाही लागतो का काय आहे हायकोर्टानं त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला हायकोर्टानं त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून सुद्धा हा माणूस मंत्रिमंडळात कसा याच माणसानं शिवराज सिंग चौहान यांच्या विरुद्ध सुद्धा अशा प्रकारचे अपशब्द काढले होते माहिती आहे का तुम्हाला याच उद्देशानं शिवराज सिंग चव्हाण यांच्या पत्नी विरुद्ध सुद्धा अशा प्रकारचे घुणास्पद जाण्यापूर्वी केलेले आहेत तरी त्याला प्रोटेक्शन कोणाचं आणि आज त्याने सोफिया कुरेशी विरुद्ध म्हणजे अख्खा देश ज्या सोफिया कुरेशीला मानवंदना देतो हा की एक लढवई महिला आपल्या हवाई दलात आहे सैन्यात आहे जी भारताचं नेतृत्व करते म्हणजे इतका कचरा तुमच्या डोक्यामध्ये आहे आणि तुम्ही राष्ट्रभक्तीच्या गोष्टी करता विजय शहाला ताबडतोब बरखास्त केलं पाहिजे आणि नुसतं बरखास्त नाही त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे त्याला अटक केली पाहिजे आणि त्याची त्यांच्या पक्षातून सुद्धा अकलपट्टी केली जाते ही मागणी आम्ही सगळेच करतो पण भाजपा करणार नाही तिरंगा ना यात्रेचं आयोजन केलं आहे या सगळ्या कशा करता, करता। तिरंगा यात्रा काढण्याचं कारण काय आहे होतो शस्त्रसंधीच श्रेय माघारीच श्रेय म्हणजे ह्या जागतिक युद्धाच्या इतिहासातली ही पहिली घटना आहे की युद्धविराम माघार शस्त्रसंधी हाच विजय मानून एक पक्ष एका देशामध्ये विजय सोहळा साजरा करतो शस्त्रसंधी हा विजय कसा काय असू शकतो युद्धविराम दुसऱ्याच्या हस्तक्षेपानं झालेला ट्रम्पच्या म्हणजे ह्यांची काय डोपी वगैरे फिरली आहेत का अख्खा देशाला धक्का बसलाय तुमच्या माघारीमुळे तुमच्या युद्धविरामामुळे तुमच्या शस्त्रसंधीमुळे हा तुमच्या कचखाऊ धोरणामुळे <coughs> आणि हे बिंडो सगळे तिरंगा यात्रा काढतात मी काल सांगितले ह्यांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे या लोकांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे आणि तिरंगा नाही ना, अमेरिकेचा झेंडा हातात घेतला पाहिजे आणि सुरुवात कुठून केली पाहिजे तर दिल्लीमध्ये जे अमेरिकन वकिलात आहे वकालत आहे तिथून सुरुवात करायची आणि अमेरिकेपर्यंत व्हाईट हाऊसपर्यंत जा चालत जायची देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे जे पी नड्डा डोनाल्ड यात्रा चलाही डोनाल्ड यात्रा पण याच तिरंगा यात्रेला काँग्रेसने उत्तर द्यायची गरज आहे काँग्रेसही अशाच पद्धतीने बघा काँग्रेस काय करते त्याच्याविषयी मला म्हणा मी माझ्या भावना सांगितली हे डोनाल्ड यात्राच काढू शकतात तिरंगा हातात धरण्याची यांची वत संपलेली आहे लायकी संपलेली आहे त्यांना तिरंगा हातात धरण्याचा अधिकार आता राहिलेला नाही डोनाल्ड यात्रा मी परत पुन्हा सांगतो आणि डोनाल्ड यात्रा कधी गावागावात डोनाल्ड जत्रा भरवाव्यात बरं का गावात जत्रा असतात ना गावच्या डोनाल्ड जत्रा भरवाव्यात आणि त्यांनी सांगा आमचं कुलदैवत डोनाल्ड आहे डोनाल्ड आमचं कुलदैवत आहे हेच डोनाल्ड ट्रम्प वारंवार असं सांगतात की त्यांच्यामुळं पाचवी वेळ काल काल म्हणजे काल सौदी अरेबियाला सुद्धा आले तिथेच सांगितलं पण त्याला उत्तर नाही अजून मोदींचं मोदी आख हिंदुस्तान तरफ आग कटे काय आग उठाने डोनाल्ड ट्रम्प तुमचे रोज कपडे काढतो आहे देशाच्या प्रधानमंत्र्याचे मोदीचे ना देशाच्या प्रधानमंत्र्याचे भारताचे आणि तुम्ही अजून डोनाल्ड ट्रम्पचं नाव घेऊन उत्तर द्यायला तयार नाही एवढी फाटली सांगा ना डोनाल्ड ट्रम्प खोट बोलतोय म्हणून डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय हे सांगण्याची हिंमत जर तुमच्यात नसेल तर महाशय देशाच्या पंतप्रधान पदी आपण राहू नका मेहरबानी करा तुम्ही आणि अमित या दोघांनी देशाला मेहरबानी करा शिंदेची शिवसेनेने सुद्धा काल तिरंगा रॅली ठाण्यामध्ये काढली त्यानंतर स्वतः एकनाथ शिंदे भाजपची जी, त्याला जी महायुतीची रॅली म्हटलं गेलं पण अजित पवार या तिरंगा रॅली मी वारंवार सांगतो एकनाथ शिंदेने सुद्धा डोंड यात्रा काढा हे कशा करता करतात त्यांना कळतं का युद्ध आणि युद्ध बनते आणि शस्त्रसंधी काय असते त्यात फरक कळतो का इथं पक्ष फोडण्या एवढं किंवा आमदार खासदार विकत घेण्या इतकं सोपं आहे का आमदार खासदार विकत घेऊन सरकार बनवणं हा आणि निवडणूक आयोगाला हाताशी धरून पक्ष ताब्यात घेणं इतकं सोपं नाही हो। आहे शस्त्रसंधीला तुम्ही विजय मानता हे तुमचं अक्कल युद्धविराम केला डोनाल्ड ने तुमचा तुम्हाला खेचले युद्धाच्या मैदानातून खाली आणि गप्प बसा म्हटले मोदीला आणि तुम्ही मोदीचे सैन्य विषयातले कपडे टाकून घालून हा त्याला सलाम करता लाज वाटत नाही तुम्हाला तुम्ही आमच्या भारतीय सैन्याचा अवसान घात केला जे सैन्य तयारीत होतं लाहोर कराची रावळ पिंडी बाजा धडक मारायला तुम्ही त्यांचे पाय खेचले आणि तिरंगा यात्रा काढताय आता टेमिना केवळ डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा मी इथे बघायला जागा का टेमिना काय नाही त्यांचा तिथे डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा डोनाल्ड ट्रम्प आणि वरती अमेरिकेचा झेंडा लावा आणि जो अमेरिकेचा जो दिवस असतो स्वातंत्र्य दिनाचा चार जून आलाय जवळ त्या दिवशी तुम्ही उत्सव साजरा करा ही तुमची लायकी आहे लाज वाटली पाहिजे काय तिरंगा यात्रा काढतात शस्त्रसंधी करतात आणि तिरंगा यात्रा काढतात विजयाचा जल्लोष करतात विजय कळतो का एकोणीसशे एकाहत्तर साली आम्ही विजय जल्लोष आम्ही होतो आम्ही तरुण होतो विद्यार्थी होतो एकोणीसशे एकाहत्तर एकाहत्तर साली आम्ही विजय यात्रा काढली आम्ही जिंकलो ब्याण्णव हजार पाकिस्तानी सैन्याने गुडघे टेकले आमच्या सैन्यासमोर जगदीत सिंग अरोरासमोर लेफ्टनंट जनरल तेव्हा टी व्ही नव्हते आम्ही रोमांचित झालो होतो आता रोमांचित व्हावं असं काय झालंय बलुचिस्तान तयार होत स्वतंत्र व्हायला फक्त त्यांना भारताची मदत हवी तुम्ही फक्त या तेवढी सुद्धा हिंमत हे दाखवू शकले नाही डोनाल्ड ट्रम्पला उत्तर द्यायची हिंमत तुमच्यात नाही चीन घुसलाय सत्तावीस गावांची नावं बदलली काल हिम्मत नाही मिस्टर मोदी आणि मिस्टर अमित शाह राजीनामा द्या तुम्हाला राजीनामा द्यावाच लागेल अधिकाच्या काळात स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या सगळ्या घटनाक्रमातून थोडेसे बाजूला झाले सगळीकडे फक्त मोदी परराष्ट्रमंत्री आणि संरक्षण मंत्री असेच अमित शहा लवकरच देशाच्या राजकारणात बाजूला पाहतून अमित शाह यांना देशाच्या राजकारणातून जावं लागेल माझं पुस्तक येत आहे त्यात तुम्हाला कळेल बऱ्याच गोष्टी काय माणूस येतो नरकातला स्वर्ग येतोय ना त्यात तुम्हाला कळेल अटकपतनाला सुरुवात होईल राजकारणाचा विषय जर बोलायचा झाला तर अजित पवार यांनी काल असं म्हटलं आहे शक्यता त्यांनी फेटाळून लावली वारंवार मी सांगतो ते कशाला बातम्या चालवता काल जी एन सी पी शरद पवार गटाची बैठक झाली त्या पुन्हा एकदा विलनीकरणाचा विषय निघाला त्यात सगळे अधिकार हे त्या शस्त्रसंधी शरद पवार हे त्या झालाय शस्त्रसंधी सारख अजित पवार तुम्हाला घ्यायला तयार नाही आहेत त्यांच्या गटात आम्ही वारंवार सांगतो की शरद पवार यांचा पक्ष हा मूळ पक्ष आहे माननीय उद्धव ठाकरे यांच्या खालची शिवसेना ही मूळ शिवसेना ते एखाद्या गटात कशा करता जातील मूळ पक्ष त्यांच्याकडे ही एक टेम्पररी फेस आहे तात्पुरता एक तो प्रवाह चालू आहे हेही दिवस जातील मोदी शाह गेले की खाली काय राहतंय यांचं आणि मोदी शाहना जावंच लागलं एका अमृत पिऊन आलेत का युद्धभूमीवर जाऊन परवा अमृत पिऊन आलेले नाहीत ना काय थोड दो जाना है उनको। वो जायगे आप देखो लगातार दवा कर रहे हैं की सुधा कराने का बीजेपी चुप है कांग्रेस की मांग रही खुलासा मांग रही है कि आज ने किस तरीके से किया है कांग्रेस ने खुलासा नहीं मांगना चाहिए कांग्रेस ने सबसे पहले नरेंद्र मोदी का इस्तीफा